महाभारत फक्त एक महायुद्ध नाही, तर एक अतुलनीय ग्रंथ. ह्या महाकाव्यात अशी अनेक रहस्ये दडली आहेत जी आजही वैज्ञानिक आणि इतिहासतज्ज्ञांना आश्चर्यचकित करतात, तर काहींमध्ये दडलेले आहे भविष्याचा वेध घेणारे संकेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाभारतातील 5 अद्भुत रहस्ये, अश्वत्थाम्याचा अमरत्वाचा शाप, Brahmastra आणि Narayanastra यांचे गूढ, अदृश्य शहर Kurushetra, Dwarka बुडण्यामागील सत्य आणि विदुरनीतीतील गुप्त विज्ञान. चला तर मग ह्या अद्भुत रहस्यांचा वेध घेऊया. महाभारत हे केवळ युद्धकथा नाही, तर अद्भुत रहस्यांनी भरलेले एक महाकाव्य आहे. हजारो वर्षांपूर्वी लिहिलेल्या या ग्रंथामध्ये अशी अनेक रहस्ये आहेत जी आजही विज्ञानाला प्रश्न विचारतात. अश्वत्थाम्याचा शाप तो अजूनही जिवंत आहे का? महाभारतातील अत्यंत शक्तिशाली अस्त्रे Brahmastra, Narayanastra यांचे रहस्य. कुरुक्षेत्रातील अदृश्य शहर ते आजही अस्तित्वात आहे का? श्रीकृष्णाने Dwarka समुद्रात बुडवण्यामागचे गूढ. विदुरनीतीतील गुप्त विज्ञान, भविष्यातील घटना कशा सांगितल्या गेल्या? या रहस्यांचा पर्दाफाश करण्यासाठी आज आपण इतिहासाच्या पानांमध्ये डोकावणार आहोत. अश्वत्थाम्याचा शाप तो अजूनही जिवंत आहे का? महाभारतातील सर्वात गूढ व्यक्तिरेखा म्हणजे Ashwatthama. तो एक असा योद्धा होता जो अमर झाला पण शापित. Kurushetra युद्धाच्या शेवटी अश्वत्थाम्याने पांडवांवर Brahmastra सोडले. श्रीकृष्णाने त्याला थांबवले आणि एक भयंकर शाप दिला. तू हजारो वर्षे पृथ्वीवर फिरशील, तुझ्या जखमा भरून येणार नाहीत आणि तुला मृत्यू मिळणार नाही. आजही तो जिवंत आहे का? काही लोकांनी मध्यप्रदेशातील नर्मदा नदीच्या काठावर आणि बुरहानपूरच्या जंगलात अश्वत्थाम्याला पाहिल्याचा दावा केला आहे. त्याचे कपाळ कायम रक्तबंबाळ असते आणि तो कोणत्याही औषधाने बरा होत नाही. Brahmastra आणि Narayanastra यांचे रहस्य. महाभारतातील अस्त्रे कोणत्याही आधुनिक अण्वस्त्रांपेक्षा अधिक शक्तिशाली होती. Brahmastra एकदा सोडल्यावर कोणत्याही गोष्टीचा नाश करणारे अस्त्र. प्रभाव इतका मोठा की संपूर्ण भूभाग निर्जीव होतो. Narayanastra हे अस्त्र एकदाच वापरता येते. समोरच्या शत्रूने प्रतिकार केला तर ते अधिक प्रलयंकारी होते. काही वैज्ञानिकांचा असा दावा आहे की या अस्त्रांचे वर्णन आधुनिक क्षेपणास्त्रांप्रमाणेच आहे.
जर हे अस्तित्वात असते तर त्या काळातील विज्ञान किती पुढारलेले होते. कुरुक्षेत्रातील अदृश्य शहर. काही ग्रंथांमध्ये उल्लेख आहे की कुरुक्षेत्रात एक अदृश्य नगर होते. युद्धानंतर हे नगर अचानक अदृश्य झाले. आधुनिक संशोधक कुरुक्षेत्राच्या परिसरात भूमिगत शहराच्या शक्यता व्यक्त करतात. श्रीकृष्णाने Dwarka समुद्रात बुडवण्यामागचे गूढ. Dwarka श्रीकृष्णाने स्वतः वसवलेले भव्य शहर. पण महाभारत संपल्यानंतर श्रीकृष्णाने स्वतःच ते बुडण्याचा शाप दिला. पुराणांनुसार shrikrushna म्हणाले होते, जेव्हा मी या पृथ्वीवरून जाईन तेव्हा द्वारकाही समुद्रात विलीन होईल. वैज्ञानिक पुरावे. सन 2000 मध्ये भारतीय संशोधकांनी गुजरातच्या समुद्रात प्राचीन द्वारकेचे अवशेष सापडल्याचा दावा केला. विदुरनीतीतील गुप्त विज्ञान. विदुरनीती ही केवळ तत्वज्ञान नाही, तर एक भविष्यसूचक ग्रंथ आहे. विदुरनीतीतील उल्लेख. कलियुगात लोकांचे नैतिक अधपतन होईल. खोटे बोलणारे नेते लोकांना फसवतील. तर मित्रांनो, महाभारतातील या अद्भुत रहस्यांपैकी कोणते तुम्हाला सर्वात रोचक वाटले? असेच अद्भुत व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. तुमचे विचार कमेंटमध्ये लिहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.